मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण B N S S म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यामधील कलम एकशे त्र्याहत्तर पाहणार आहोत. तर एकशे त्र्याहत्तर कलम हे आपण यापूर्वीसुद्धा पाहिलेलं आहे, परंतु एकशे त्र्याहत्तर मधील उपकलम तीन जो आहे तो नवीन आणलेला आहे. यापूर्वी हा उपकलम अस्तित्वात नव्हता. तर मित्रांनो, कलम एकशे त्र्याहत्तर B N S एसचे हे इन्फॉर्मेशन इन कॉग्निजेबल केसेस म्हणजेच की दखलपात्र गुन्ह्यांची वर्दी देणे किंवा दखलपात्र गुन्ह्यांची जी माहिती आहे त्याबाबतचं हे कलम सांगतं. तर मित्रांनो, कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीन प्रमाणे आता यापुढे पोलीस प्रिलिमिनरी इन्क्वायरी म्हणजेच की प्री इन्क्वायरी म्हणजेच की प्राथमिक चौकशी दखलपात्र गुन्ह्यात देखील करू शकतात, अशा प्रकारची नवीन तरतूद कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीन मध्ये आणलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस दखल एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची वर्दी म्हणजेच की एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची तक्रार ही पोलिसांना मिळते, त्यावेळेस दखलपात्र गुन्ह्याची तक्रार ज्यावेळेस पोलिसांना मिळते त्यावेळेस सदरचा गुन्हा हा कमीत कमी तीन वर्षे आणि जास्तीत जास्त सात वर्षापर्यंतची शिक्षा असलेला आहे. म्हणजेच की तीन वर्षे ती सात वर्षापर्यंत जास्तीत जास्त शिक्षा आहे, म्हणजे सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा अशा गुन्ह्यांना नाही. तर अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस पोलिसांना एकशे त्र्याहत्तर प्रमाणे दखलपात्र गुन्ह्यासाठी तक्रारी अर्ज येईल त्यावेळेस संबंधित पोलीस अशा गुन्ह्यामध्ये की ज्या गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त सात वर्षापर्यंत शिक्षा आहे, सात वर्षांपेक्षा जास्तीची शिक्षा नाही, अशा गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस पोलिसांना वाटतं की अशा गुन्ह्यामध्ये प्राथमिक चौकशी करणं आवश्यक आहे. प्राथमिक चौकशी करणं यासाठी आवश्यक आहे की अशा प्रकारचा दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा हा दिसून येतोय का किंवा अशा प्रकारचा दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा हा घडला आहे का याबाबतची चौकशी करण्याची तरतूद ही कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीन मध्ये आहे. परंतु यामध्ये एक अट सांगितलेली आहे, यामध्ये एक शर्त आहे की अशा प्रकारची प्राथमिक चौकशी पोलू पोलीस तेव्हाच करू शकतील जेव्हा अशा पोलिसाला, अशा आय ओला ज्यावेळेस डी वाय एस पी म्हणजेच की उपविभागीय पोलीस अधिकारी दर्जाचा अधिकारी, पोलीस उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी ज्यावेळेस अशा पोलीस अधिकाऱ्याला अशा प्रकारची संमती देईल, अशा प्रकारची मान्यता देईल की अशा गुन्ह्यामध्ये प्राथमिक चौकशी करू शकता, अशा प्रकारची त्याला लेखी संमती दिल्यानंतरच अशा प्रकारचा गुन्हा हा प्राथमिक चौकशीस पोलीस प्रारंभ करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्राथमिक चौकशी ही कलम एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे ही दखलपात्र गुन्ह्याची वर्दी मिळाल्यापासून चौदा दिवसांच्या आत करायची आहे. म्हणजेच की जो गुन्हा तीन ते सात वर्षे जास्तीत जास्त शिक्षेचा आहे अशा गुन्ह्यामध्ये दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा आहे, परंतु शिक्षा ही सात वर्षापर्यंतची आहे आणि आयोगाला जर वाटत असेल की यामध्ये प्राथमिक चौकशी होणं गरजेचं आहे, कशासाठी तर दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा घडला आहे का हे तपासण्यासाठी, तर त्यावेळेस त्याला पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. पूर्व परवानगी घेतली तरच अशा प्रकारचा अधिकारी हा प्राथमिक चौकशी करू शकतो आणि ही प्राथमिक चौकशी ही चौदा दिवसाच्या आत संपवायची आहे. जर चौदा दिवसाच्या आत ही प्राथमिक चौकशी संपली नाही तर हे बेकायदेशीर ठरेल. त्यामुळे मी त्यामुळे मित्रांनो, कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीनमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची तक्रार आपल्याकडे आली असेल, अशा तक्रारीचा गुन्हा आणि या गुन्ह्याची शिक्षा ही सात वर्षापेक्षा कमी असेल तर अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांना प्राथमिक चौकशी करण्याचे अधिकार देणे देण्यात आलेले आहेत. परंतु पोलीस अशा गुन्ह्याची प्राथमिक चौकशी त्याच वेळेस करू शकतात ज्यावेळेस डी वाय एस पी म्हणजेच की पोलीस उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी अशा प्राथमिक चौकशीस परवानगी देईल आणि अशी परवानगी मिळाल्यानंतर चौदा दिवसांच्या आत ती तक्रार दिल्यापासून अशी प्राथमिक चौकशी ही पूर्ण करायची आहे आणि ती पूर्ण प्राथमिक चौकशी ही सदर तक्रारीमध्ये दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दिसतोय का याबाबत करायची आहे. आणि जर दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा जर त्यात आढळून आला तर पोलिसांना नियमाप्रमाणे पुढे इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, पुढे प्रोसीड व्हायचं आहे. तर मित्रांनो, थोडक्यात की एकशे त्र्याहत्तर तीनमध्ये प्रिलिमिनरी इन्क्वायरी म्हणजे की प्राथमिक चौकशीची प्रोव्हिजन ललिता कुमारीची केस वगळता कुठेही दिलेली नव्हती. परंतु मित्रांनो, कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीन प्रमाणे यापुढे पोलीस सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेऊनच अशा प्रकारची प्राथमिक चौकशी करू शकतात आणि अशा प्रकारची प्राथमिक चौकशी ही चौदा दिवसांच्या आत करायची आहे ती तक्रार मिळाल्यापासून. तसेच ही चौकशी केवळ दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दिसून येतोय का याबाबत करायची आहे. आणि जर अशा प्रकारचा गुन्हा दिसून आला तर संबंधित आयोगाला, संबंधित तपास अधिकाऱ्याला जी बी एन एस एसचे नियम आहे त्याप्रमाणे पुढे इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे, पुढे तपास करायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात पाहिलं की कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम तीनमध्ये प्रिलिमिनरी इन्क्वायरी म्हणजे की प्री इन्क्वायरी म्हणजेच की प्राथमिक चौकशी करण्याची नवीन तरतूद आलेली आहे. तर सदरची माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.